आता आपण ती पूजा कशी करायची ते पाहू. एक देवापुढं पाटावरती लाल कपडा अंथरा, त्यावर तांदळाचे पाच उंचवटे ठेवा, त्यावर प्रत्येकी एक एक सुपारी ठेवा. एक सुपारी गणपतीची, एक धन्वंतरीची, एक महालक्ष्मीची, एक कुबेराची आणि एक सर्व देवांची म्हणून त्याच्यावरती मांडा. पुढे दोन विड्याच्या पानं, दोन विड्याची पानं देठ देवाकडे करून ठेवा. त्यावर पैसा, सुपारी, एक फळ, हळकुंड, बदाम, खारीक, खोबरं आणि एक सुट्ट नाणं ठेवा. भोवती देवाला दाखवण्यासाठीचं गोडगोड नैवेद्य ठेवा. सुपारींच्या ऐवजी जर तुमच्याकडे मूर्त्या असतील तर तुम्ही मूर्त्याही ठेवल्या तरी चालतील. लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही श्रीयंत्र तिथे ठेवू शकता. मग जशी तुम्ही देवांची पूजा करता तशा पद्धतीनं तुम्ही त्यांना स्नान घालून देखील देवांची पूजा करू शकता, किंवा जसं देवांना हळदी कुंकू वाहून, फुलं अर्पण करून, हार अर्पण करून पूजा करता, दिवा उदबत्ती दाखवता, नैवेद्य दाखवता, तशा पद्धतीनं या मांडणीची, या देवतांची पूजा करून त्यांना फुलं अर्पण करून धन्वंतरीला मात्र प्रमुख देवता म्हणून मधोमध मांडा आणि त्याच्या भोवती बाकीच्या देवता मांडा. तुम्ही कसंही मांडा, मनोभावे करा, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि प्रार्थना करा आरोग्याविषयी. आणि मी एक धन्वंतरीचा मंत्र युट्यूबवरती प्रसारित केलेला आहे. Anand Pimpalkar Anandi Vastu या युट्यूब चॅनलवर श्री धन्वंतरी मंत्र तुम्ही सर्च करा. जेव्हा तुम्ही पूजा कराल त्यावेळेस हा मंत्र सातत्यानं माग मंद आवाजामध्ये चालू ठेवा. या धन धनत्रयोदशीच्या दिवशी पूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा या धन्वंतरी मंत्राला तुमच्या वास्तूमध्ये सातत्यानं वाजत राहू द्या. युट्यूबच्या माध्यमातून या मंत्राची स्पंदनं तुमच्या वास्तूमध्ये जागवा. धन्वंतरी बरोबरच महालक्ष्मीची पूजा आणि कुबेराची पूजा देखील या दिवशी केली जाते. लक्ष्मी पूजनासाठी जरी वेगळा दिवस असला अमावस्येचा, तरी सुद्धा समुद्र मंथनातून धन्वंतरी बरोबरच कुबेरासहित लक्ष्मी प्रकट झाली होती आणि म्हणून तिला भावंडाचा दर्जा दिला गेला आहे. आणि म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीचं पूजन हे सोन्या चांदीसारख्या मौल्यवान धातूंच्या पूजनाने सुद्धा करता येईल. या दिवशी सोन्या चांदीसारखे मौल्यवान धातू देखील आपण खरेदी करू शकता. देवी लक्ष्मीचं घरात स्वागत करण्यासाठी हा काळ शुभ मानला गेलाय. त्यामुळं नवीन व्यवसाय सुरू करणं, घर खरेदी करणं, कार खरेदी करणं, दागिने खरेदी करणं यासाठी धनत्रयोदशीचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. आपण जी पूजा मांडणार आहात ना त्याच्या भोवती देखील थोडंफार सोनं, दागदागिने, पैसे हे ठेवा, पण प्रमुख देवता मात्र धन्वंतरी असतील. आणि पूजा झाल्यानंतर मात्र सगळं जागच्या जागी तुम्ही ते ठेवून द्या. सध्याचा काळ काही चांगला नाहीये आणि म्हणून त्या देवांची पूजा केल्यानंतर शरीर धनाबरोबरच सर्व प्रकारचं अष्टस्वरूपाचं धन हे देवते आम्हाला प्राप्त होऊ दे अशा प्रकारची प्रार्थना करा. आणि माझा जो धन्वंतरी मंत्र आहे तो सातत्यानं चालू ठेवा. त्यानंतर लक्ष्मी विष्णू कुबेर मंत्र देखील मी प्रसारित केलेला आहे, तो देखील तुम्ही चालू ठेवू शकता.